नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे हे विधिमंडळामध्ये कमी बोलतात. जी काही बडबड करायची ती पत्रकारांच्या समोरच करतात. कामकाजाकडे जे ठाकरे पितापुत्रांचं दुर्लक्ष आहे त्याच्याकडे पत्रकारांचं सुद्धा दुर्लक्ष असतं. ठाकरे पितापुत्रांनी विधिमंडळामध्ये कोणते मुद्दे उपस्थित केले त्याच्यापेक्षा ते विधिमंडळामध्ये आले, त्यांनी कोणाकडे पाहिलं, कोणाकडे दुर्लक्ष केलं आणि कोणाशी हस्तांदोलन केलं अशा प्रकारच्या बातम्या पत्रकार मंडळी देत असतात. एकतर विधिमंडळाच्या कामाकडे दुर्लक्ष करायचं आणि दुसऱ्या बाजूला कांगावा करायचा की आम्हाला सभागृहात बोलू दिलं जात नाही, अशा प्रकारचा ठाकरेंचा बाणा आहे. आणि आदित्य ठाकरेंचं हे पितळ उघडं पाडलं भाजपचे नेते अतुल भातखळकर यांनी. विधिमंडळ अधिवेशनादरम्यान जे काही कामकाज होतं ते वेगवेगळ्या प्रकारच्या नियमांच्या अंतर्गत होतं. विरोधी पक्षांकडून नियम दोनशे त्र्याण्णव अंतर्गत एक प्रस्ताव मांडला जातो. हा प्रस्ताव विरोधी पक्षांच्या मागण्यांचा प्रस्ताव असतो आणि या प्रस्तावानंतर चर्चा होते. विरोधी पक्षांनी यंदाच्या अधिवेशनात सुद्धा अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावामध्ये जे वक्ते बोलणार होते त्या वक्त्यांची सुरुवात आदित्य ठाकरे यांच्यापासून होणार होती. म्हणजे आदित्य ठाकरे हे या यादीमध्ये पहिले वक्ते होते, विरोधी पक्षांचे ओपनिंग बॅट्समन होते. सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या चर्चेची सुरुवात एखादा वरिष्ठ सदस्य करतो, ज्याला प्रचंड अनुभव असतो, ज्याच्याकडे चांगलं वक्तृत्व असतं, जो चांगले तर्क मांडू शकतो, मुद्दे मांडू शकतो, जो सरकारला कोंडीत पकडू शकतो. परंतु कोणताही अनुभव नसताना आदित्य ठाकरे यांना हे मोठेपण देण्यात आलं, कारण ते ठाकरे आहेत. आणि जेव्हा ठाकरे अशा प्रकारच्या चर्चेची सुरुवात करतात तेव्हा त्याची आधीच वातावरण निर्मिती करण्यात येते, ढोल बडवण्यात येतात की आदित्य ठाकरे आता सरकारवर प्रहार करणार आहेत. परंतु प्रत्यक्षात जेव्हा या चर्चेला सुरुवात झाली, विरोधी पक्षांनी हा प्रस्ताव मांडल्यानंतर विरोधी पक्षांचा वक्ता याच्यावर आपली भूमिका मांडणार, या प्रक्रियेला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आदित्य ठाकरे हे सभागृहातूनच गायब होते. आदित्य ठाकरे सभागृहात उपस्थितच नव्हते आणि त्याच्यामुळे नाईलाजाने काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी या चर्चेची सुरुवात केली. नाना पटोले या प्रस्तावावर बोलले आणि नाना पटोले बोलल्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या वतीने भाजप नेते AtulBhatkhalkar यांनी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने बॅटिंग करायला सुरुवात केली आणि त्यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच आदित्य ठाकरे यांची पिसं काढली. वक्त्यांच्या यादीमध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव पहिलं आहे, मला असं वाटलेलं ते चर्चेची सुरुवात करतील, परंतु ते सभागृहातूनच गायब आहेत. ही तीच मंडळी आहेत जी राजभवनात जातात, महामहिम राज्यपालांच्या समोर सत्ताधाऱ्यांची तक्रार करतात आणि सांगतात की आम्हाला सभागृहात बोलू दिलं जात नाही, आणि जेव्हा बोलण्याची संधी असते तेव्हा सभागृहातून हे गायब होतात. AtulBhatkhalkar यांनी फक्त आदित्य ठाकरे यांची पिसं काढली नाही, त्यांनी विरोधी पक्षांचा पर्दाफाश केला. विरोधी पक्षांचा मुखवटा त्यांनी फाडून काढला, अगदी ओरबाडून फाडून काढला. कारण या चर्चेच्या आधी विरोधी पक्षांचे नेते महामहिम राज्यपालांना भेटले होते आणि त्यांना तक्रार दिली होती की सभागृहात सत्ताधाऱ्यांकडून आमच्यावर वरवंटा फिरवला जातो, आम्हाला बोलू दिलं जात नाही, आम्हाला दाबलं जातं.
अधिवेशनाच्या काळामध्ये सभागृहामध्ये अभावानेच फिरकणारे हे तेच आदित्य ठाकरे आहेत ज्यांच्यासाठी शिवसेनेचे प्रवक्ते खासदार Sanjay Raut जोरदार बॅटिंग करत होते. ही बॅटिंग कशासाठी होती? बॅटिंग होती आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेता बनवण्यासाठी. खरं तर उबाठा शिवसेनेकडे तेवढं संख्याबळ नाही आहे, परंतु संजय राऊतांच्या आशावादाला संख्याबळाची अजिबातच आवश्यकता नाही आहे. आज उबाठा शिवसेनेची परिस्थिती तोळामासा झालेली आहे, तरीसुद्धा Sanjay Raut हे उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरवू शकतात, आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत उतरवू शकतात. विरोधी पक्षनेतेपद ही तर खूप छोटी गोष्ट झाली. प्रदीर्घ काळच्या अनुभवानंतर संजय राऊतांना हे कळून चुकलेलं आहे की बोलायला पैसे लागत नाहीत, संख्याबळसुद्धा लागत नाही. तुमच्याकडे पोकळ शब्दांचं बळ असलं म्हणजे तुम्ही काहीही बोलू शकता, कोणत्याही प्रकारचा दावा करू शकता आणि कोणालाही कोणत्याही शर्यतीमध्ये उतरवू शकता. तर हे Sanjay Raut अशा प्रकारे आदित्य ठाकरे यांचा विरोधी पक्षनेतेपदासाठी हिरीहिरीने प्रचार करत होते. आदित्य ठाकरे यांच्या अफाट क्षमतेबद्दल वारंवार सांगत होते. त्या संजय राऊतांना खोटं ठरवण्याचं काम आदित्य ठाकरे यांनी या अधिवेशनादरम्यान अगदी ताकदीने केलेलं आहे. राजकारण्यांना समाजामध्ये मिरवण्याची संधी अनेकदा मिळत असते, परंतु राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना टिकून राहायचं आहे त्यांना प्रचंड कष्ट करावे लागतात आणि विरोधी पक्षनेतेपदासाठी तर अफाट मेहनत असते. तुम्हाला प्रचंड अभ्यास करावा लागतो, तुम्हाला फायली वाचाव्या लागतात, त्या फायली समजून घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये लागते. अर्थात अभ्यासाशिवाय हे शक्यच नाही आहे. जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन असतं तेव्हा तुम्हाला तासन तास न कंटाळता विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सहभागी व्हावं लागतं, सत्ताधारी पक्षाची भाषणं ऐकावी लागतात, सत्ताधारी पक्षाचे मुद्दे ऐकून त्याच मुद्द्याच्या आधारावर सत्ताधारी पक्षाला घेरावं लागतं, त्यांची कोंडी करावी लागते. आणि हे अर्थातच सोपं काम नाही आहे, हे प्रचंड चिकाटीचं काम आहे, हे प्रचंड जिद्दीचं काम आहे. याच्यामध्ये प्रचंड संयम लागतो आणि त्याचाच आदित्य ठाकरे यांच्यामध्ये प्रचंड मोठा अभाव आहे. राजकारणामध्ये संख्याबळाचं एक महत्त्व असतं. संख्याबळाच्या आधारावर सत्ताधाऱ्यांची कोंडी करता येते. संख्याबळाचं महत्त्व जितकं सत्ताधाऱ्यांना तितकंच विरोधकांना. आज महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाकडे संख्याबळ नाही आहे, परंतु जेव्हा संख्याबळ नसतं तेव्हा तर्कपूर्ण युक्तिवादाच्या आधारावर सत्ताधाऱ्यांची कोंडी करता येते, त्यांना पेचात पकडता येतं, हे याच्यापूर्वी अनेकदा सिद्ध झालेलं आहे. जनसंघ जेव्हा अस्तित्वात होता तेव्हा जनसंघाकडे फारसं संख्याबळ नसायचं, तरीसुद्धा विरोधी पक्षाची भूमिका जनसंघाचे नेते अगदी अचूकपणे पार पडायचे. रामभाऊ म्हाळगी, अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारख्या दिग्गजांनी संसदेमध्ये आपल्या तर्कपूर्ण युक्तिवादाचा वापर करून, अमोघ वक्तृत्वाचा वापर करून सरकारला कोंडीत पकडण्याचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची ताकद अत्यंत तोळामासा झालेली आहे, तरीसुद्धा या कमी संख्याबळासह सत्ताधाऱ्यांना भिडणं शक्य आहे. आदित्य ठाकरे यांना त्यांची चमक दाखवता आली असती, परंतु आदित्य ठाकरे मुळातच सभागृहातच उपस्थित नव्हते. त्यांनी ना लक्षवेधी मांडल्या, ना तारांकित प्रश्न उपस्थित केले, ना त्यांनी चर्चेत सहभाग घेतला. आदित्य ठाकरे चर्चेत पूर्ण वेळ उपस्थित जरी राहिले असते तरी त्यांना बरंच काही शिकता आलं असतं. आणि सभागृहामध्ये बरेच अनुभवी सदस्य असतात, ते मतदारसंघाच्या प्रश्नाबद्दल बोलतात, ते शहराच्या राज्याच्या प्रश्नाबद्दल बोलतात.
आणि अत्यंत अभ्यासपूर्ण मांडणी करतात. या मांडणीतून आदित्य ठाकरे यांना बरंच काही शिकता आलं असतं, परंतु ते शिकण्याआधी सभागृहात येणं आवश्यक आहे, सभागृहात बसणं आवश्यक आहे आणि बसून समोरचा काय बोलतो हे अत्यंत शांतपणे ऐकणं आवश्यक आहे. आदित्य ठाकरे यांनी याच्यातलं काही केलं नाही, त्यांनी फक्त बडबड केली, तीसुद्धा पत्रकारांच्या समोर. देशातले काही राजकीय परिवार असे आहेत जे कायम सरंजामी मानसिकतेमध्ये वावरत असतात. केंद्रामध्ये गांधी परिवार आपल्याला ठाऊक आहे. राहुल गांधी हे काँग्रेसचे नेते आहेत आणि कायम ते सत्ताधाऱ्यांना तुच्छ लेखतात. असा त्यांचा आविर्भाव असतो की यांचं काय ऐकायचं, यांच्याशी काय बोलायचं, आम्ही या देशाचे सत्ताधारी होतो, आम्ही या देशावर सत्ता केलेली आहे, सत्ता राबवलेली आहे, राज्य केलेलं आहे, त्यामुळे यांच्याकडे आम्हाला ऐकवण्यासारखं काहीच नाही आहे. राहुल गांधी यांची जी मानसिकता आहे, गांधी परिवाराची जी मानसिकता आहे, तीच मानसिकता ठाकरे परिवाराची आहे आणि याच मानसिकतेमुळे आदित्य ठाकरे कोणत्याही अधिवेशनामध्ये कोणत्याही प्रकारची चमक दाखवू शकत नाहीत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, परंतु आदित्य ठाकरे अर्थसंकल्पावर काही बोलले आहेत आणि त्यांचे मुद्दे प्रचंड गाजले आहेत असं काही झालं नाही. अर्थसंकल्प सोडा, अन्य कोणत्या मुद्द्यावर त्यांनी चर्चेत सहभाग घेतला आणि ते जे काही बोलले त्याची एक छाप पडली असंही काही झालं नाही आहे. आदित्य ठाकरे सभागृहामध्ये येतात, तासभर बसतात, याला मुखदर्शन सोहळा म्हणतात. म्हणजे यायचं, तोंड दाखवायचं, निघून जायचं, जाता जाता पत्रकारांच्या समोर थोडीशी बडबड करायची आणि आपण कोणीतरी आहोत असं भासवण्याचा प्रयत्न करायचा. याच्या पलीकडे आदित्य ठाकरे या संपूर्ण अधिवेशनामध्ये काहीही करताना दिसले नाही आहेत. राज्य सरकारच्या विरोधात बोलण्यासारखे विषयच नव्हते, अशातला काही भाग नव्हता, कारण हे सरकार पूर्वी अडीच वर्ष अस्तित्वात होतं, तेव्हासुद्धा या सरकारने काही आश्वासनं दिली होती. त्यामुळे अनेक मुद्दे असे होते की ज्या मुद्द्यांचा वापर करून या सरकारला धारेवर धरता आलं असतं, कोंडीत पकडता आलं असतं, असे काही तर्क उपस्थित करता आले असते ज्याच्यामुळे या सरकारला पेचात पकडणं शक्य होतं. परंतु एकूणच विरोधी पक्षांची परिस्थिती जर आपण पाहिली तर विरोधी पक्षांना प्रचंड मोठं शैथिल्य आलेलं आहे. सरकारशी लढण्याची, भिडण्याची, सरकारला धारेवर धरण्याची कोणाचीही मानसिकता नाही आहे. उलट अनेक जण मनातल्या मनात मांडे खात आहेत की कधी विरोधकांना टांग देऊन आपल्याला सत्ताधारी बनता येईल, सत्ताधारी पक्षामध्ये सहभागी होता येईल. परंतु आदित्य ठाकरे यांच्याकडे तो पर्यायसुद्धा उपलब्ध नाही आहे. म्हणजे या पक्षातून निघून ते सत्ताधारी पक्षामध्ये सामील होतील अशीही त्यांची परिस्थिती नाही आहे. त्यांना सरकारच्या विरोधातच राहावं लागणार आहे, त्यांना सरकारशी लढावं लागणार आहे. कदाचित त्यांनी मनातल्या मनात अशी मानसिकता बनवली असावी की विरोधात राहून आपण सरकारच्या सोबत राहू. आदित्य ठाकरे सभागृहामध्ये फार विशेष रमत नाहीत, सभागृहामध्ये फार उपस्थित राहत नाहीत. हा वारसा आहे आणि हा वारसा उद्धव ठाकरे यांचा वारसा आहे. आपल्याला आठवत असेल, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते तेव्हा ते क्वचित सभागृहामध्ये यायचे, सभागृहामध्ये बोलायचे, ते आपल्याच दालनामध्ये बसून असायचे आणि तोच वारसा आदित्य ठाकरे पुढे चालवताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंना जेव्हा कुणी या विषयावर छेडायचं तेव्हा ते उत्तर द्यायचे, म्हणजे प्रश्नाला प्रश्नाने उत्तर द्यायचे. ते असं विचारायचं की पंतप्रधान नरेंद्र मोदी तरी संसदेमध्ये पूर्ण वेळ अधिवेशनादरम्यान कुठे उपस्थित असतात? आता अठरा तास काम करणारे पंतप्रधान मोदी कुठे आणि कायम घरी बसलेले उद्धव ठाकरे कुठे?
उद्धव ठाकरे यांना फक्त मिरवण्यासाठी मुख्यमंत्री पद हवं होतं आणि आदित्य ठाकरे यांना सुद्धा फक्त मिरवण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद हवं आहे. म्हणजे ते त्यांना मिळेल अशी स्थिती अजिबातच नाही आहे, परंतु ते त्यांना हवं आहे. उबाठा शिवसेनेकडे संख्याबळ नाही आहे ही बाब तर आधीपासून उघड होतीच, परंतु उबाठा शिवसेनेचे जे नेते आहेत आदित्य ठाकरे, त्यांच्याकडे सरकारला कोंडीत पकडण्याची धमकसुद्धा नाही आहे, हे या अधिवेशनामुळे पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. आदित्य ठाकरे यांच्या क्षमतेवर म्हणजे अर्ध्या मुर्ध्या क्षमतेवर या अधिवेशनाने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, Prathamesh Nage, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जो विषय मी मांडला आहे त्याच्यावर व्यक्त व्हा, कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या भावना भरभरून व्यक्त करा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.